जबरदस्त कुस्ती मैदानात लागते. चालू शेजनचा ठाण्या वाघ तेजस गोपने हात वरती कर, लाल लाल परिधान केलेला आणि कुणाल नलवडे इनाम रुपये 10,000 रुपये वरती कुस्ती लागते. आणि सन्माननीय योगेश शेठ बोबडे यांच्याकडनं 1000 रुपये युवा उद्योजक सन्माननीय
जयदीप भाऊ गायकवाड आपणाला विनंती आहे, कुस्तीसाठी पंच म्हणून आत या.
संतोष जाधव यांच्याकडून 500 या कुस्तीला.
जयदीप भाऊ गायकवाड,
अभय लोखंडे यांच्याकडून 1000 या कुस्तीला.
थांब तेजस थांब, पंचांना कुस्ती ताब्यात घेऊ दे.
हा, अमोल बनकर यांच्याकडून 500,
हा, अंकुश तांबे यांच्याकडून तेजसला 100 आणि तेजराज तांबे यांना 100 आणि सखाराम तांबे यांना 100 रुपये आपण घेऊन जायचे दोघांनी.
संजय घोरपडे यांच्याकडून 200. हा, अभय लोखंडे हा हे दिले तुमच्या हे तेज सत्यवान. आणि सन्माननीय अभय दादा लोखंडे महाराष्ट्र पोलीस मुंबई पोलीस यांच्याकडून 200, नाही सत्यवानला 200 आणि तेजस गोपनेचे पैसे तातन वस्तादांच्याकडे आहेत. तेजस तांबेचे तुमच्याकडे ही 200 द्या. मनोहर गाडगे यांच्याकडून. आता कुस्तीवर बोलू द्या जरा, एक 5 मिनिटांनी सगळ्यांचं बक्षीस पुकारतो. हाय घेतलंय तेजस तांबेचं बक्षीस हातात आहे. जबरदस्त कुस्ती लागली. डाव बघा, प्रतिडाव बघा, अंदाज घेण्याचं काम चालू झालं. एक ठाण्या वाघ या तेजस गोपने लढायला लागला. लढण्याची ऐट बघा, खेळण्याची डब बघा. कुस्तीगिरांना विनंती आहे, पण जोडीदार सुद्धा त्याच तयारीचा आहे. सकारामचे 500. हा हा, तेजस तांबेचे 200 आहेत. थांबा जरा, कुस्तीवरती बोलू द्या. हे तुमच्याकडे तेजस आहेत का पैसे? ही धरा तेजस. हा, तेजसला सन्माननीय अभयदादा लोखंडे मुंबई पोलीस यांच्याकडून 200 रुपये.
चंद्रकांत गोमटे यांच्याकडून आदी शिंदे यांना 100 रुपये,
जबरदस्त कुस्ती चालू आहे.
अंकुश तांबे यांच्याकडून 100 रुपये, 100 रुपये.
दोन्ही हात लांगेत घातलेले आहेत, पण कुस्ती बाळांनो करावी लागणार आहे. 10,000 रुपये इनाम प्लस अनेक मान्यवरांचं जवळपास 5,000 या ठिकाणी तयार झालेले आहेत. सन्माननीय योगेश भाऊ बोबडेंनी युवा उद्योजक 1,000 तयार आहेत. संतोष जाधव 500, अभय लोखंडे मुंबई पोलीस 500, अमोल बनकर 500. जबरदस्त.
आदिनाथ शिंदे याला अभयदादा लोखंडे मुंबई पोलीस यांच्याकडून 200, तुमच्याकडेच द्या, तुम्हीच द्या. दरम्यान पंच म्हणून जयदीप भाऊ गायकवाड हात वरती करा. त्या ठिकाणी या त्रिवार महाराष्ट्र चॅम्पियन जयदीप भाऊ गायकवाड त्या ठिकाणी पंच म्हणून काम पाहतायत. हा सन्माननीय महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान प्रवीण सरक आपल्याला विनंती आहे, आपण मैदानात या. माती विचारून घाला, फार पवित्र माती आहे ही.
वस्ताद कुस्ती उजेडात घ्यायचं, उजेडात उजेडात घे दिसते चांगलं अंधारात.
ढवळची कसदार आणि कसतील दुबून पाठीवरती जाण्याचा प्रयत्न होता तेजसचा, पण जोडीदार सुद्धा त्याच तयारीचा आहे. पुन्हा कब्जा घेण्याचं काम चालू झालं. घर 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 कुस्ती फिरायला लागली. कब्जा घेतला, छातीचा बोजा पाठीवर टाकला, डाव प्रतिडावाला सुरुवात झालेली आहे. कुस्ती बघा, कट करा, कट करा. जबरदस्त काम आहे. पैत्या स्थितीत कुस्ती चालू आहे. या बाजूला एक खड्या स्थितीत कुस्ती चालू आहे. दोन पंच दोन कुस्त्या, सुंदर शांतता आलेले आहे. तेजस गोपनेचा कब्जा आहे. हाताची सांड काढण्याचा प्रयत्न चालू आहे. हात काढून खिस्सा डावाची पकड घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू झालेला आहे. हात काढून किस्सा, पाय लावून किस्सा, पोकळ किस्सा, धक्का किस्सा, किस्स्याचे अनेक प्रकार आहेत. पण डावाची मास्टरकी लागत्या, डावाचं चॅनेल असावं लागते. महाराष्ट्र चॅम्पियन ज्यांनी 3 वेळा सातारा जिल्ह्याला महाराष्ट्र चॅम्पियन किताब पटकून दिला, पनवेल केसरी किताबाचे मानकरी सन्माननीय जयदीप भाऊ गायकवाड त्या ठिकाणी पंच म्हणून काम पाहतायत. कब्जा घेतलेला आहे पैलवान, कुस्ती करा, केल्याने होत आहे, आधी केलेची पाहिजे.
अय साईडला हो. साईडला सर ना.
पुन्हा हाताची सांड काढण्याचा प्रयत्न आहे, पण जोडीदार सुद्धा त्याच तयारीचा आहे. महाराष्ट्र चॅम्पियन राहुल भाऊ सरक यांचा पट्टा तेजस गोपने कब्जा घेतलेला आहे, पण जोडीदार सुद्धा त्याच तयारीचा आहे.
अय पहिलवान,
डाव प्रतिडाव चालू आहे. खरंच चांगलं काम आहे. कुस्तीवरती जवळपास 15,000 रुपये इनाम आहे. पुन्हा मोळी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न होता. मोळी कुणाची खासियत? ऑलिम्पिक वीर योगेश दत्ताची खासियत. हा डावाची मास्टरकी लागत्या. पुन्हा इराणी एकलंगी कसाईच्या टाळ्या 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 करा.
अय पहिलवान,
पुन्हा कुस्ती. हा, त्याला म्हणायचं खट्ट आणि काटा कुस्ती. 45 अंशापर्यंत हात वरती चालतोय. पंच सतर्क आहेत. बाहेरनं कुणी सुद्धा धर धर वड वड म्हणू नका. इथं काय उसाची मुळी आवळायची नाही. पैलवान लय हुशार असतो, खालून डंकी मारण्याचा प्रयत्न जोडीदाराचा, पण सतर्क. पुन्हा एक चाक, एक चाक आणि प्रेक्षणीय एक चाक डावावरती तेजस गोफणे विजयी झाला.
आणि एकच्या डावावरती तेजस गोफणे विजयी.
टाळी टाळी टाळी.
पत्रकार बंधू नोंद घ्या, एकच्या डावावरती तेजस गोफणे विजयी.
सन्माननीय युवा उद्योजक यांच्याकडून 1000 रुपये, महेंद्र कोळेकर यांच्याकडून 500 रुपये, संतोष जाधव यांच्याकडून 500,
महाराष्ट्र पोलीस चंद्रकांत गोफणे यांच्याकडून 100 रुपये,
अमोल बनकर यांच्याकडून 500. हे बघा तेजस, तुझं सगळं बक्षीस. मुंबई पोलीस अभयदादा लोखंडे यांच्याकडून 500, शिवाजी कोळेकर यांच्याकडून 500, सुंदर शेठ यांच्याकडून 200, सन्माननीय महाराष्ट्र पोलीस प्रताप लोखंडे यांच्याकडून 300, युवा उद्योजक अंकुश तांबे यांच्याकडून 100, महाराष्ट्र पोलीस दत्तू तांबे यांच्याकडून 200,
अक्षय लोखंडे यांच्याकडून 100 रुपये तेजसला, शामराव लोखंडे यांच्याकडून 100 रुपये, अंकुश तांबे यांच्याकडून तेजसला 100 रुपये, मिथुन लोखंडे यांच्याकडून 500 रुपये,
मिथुन लोखंडे यांच्याकडून 500. हा काय पोपट लोखंडे यांच्याकडून 100 रुपये.
पोपट लोखंडे 100 रुपये. कुणी राहिलेल्या आहेत, कुणीही जागा उठू नका, कुस्त्या बाकी आहेत.
कुस्त्या कुणी उठू नका, अजून कुस्त्या आहेत.
प्रेक्षकांना विनंती आहे, उठू नका.
तेजसला 100.
इंद्राव लोखंडे यांच्याकडून तेजसला 500 रुपये,
महाराष्ट्र चॅम्पियन सूर्या बैलाचे मालक अशोक पिंगळे यांच्याकडून
शिवाजी गोफणे यांच्याकडून 100 रुपये, तुकाराम बापू गोफणे यांच्याकडून 100 रुपये.
तेजस गोपनेसाठी 100. हा तेजस बक्षीस देवा. कोणी सुद्धा उठू नका, जागा सोडू नका, कुस्त्या अजून बाकी आहेत, कुस्त्या बाकी आहेत.
कुस्त्या अजून बाकी आहेत, प्रेक्षकांना विनंती, जागेवरून उठू नका.
सांगितलं की आता. हा म्हणून सांगत होतो मगापासून, जरा लवकर या. प्रेक्षकांना विनंती आहे, जागा सोडू नका. बसा खाली, खाली बसून घ्या. बघा खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बसून घ्या. मैदानात जबरदस्त. हा अंकुश लोखंडे पाटकरी यांच्याकडून तेजससाठी 100. कुणावर कुस्ती आहे? कुस्ती लावा की ही कुस्ती फुकट असेल. विक्रम कोकरे यांना विनंती आहे, आपण पंच म्हणून मैदानात चला. विक्रम भाऊ कोकरे भैया आपल्याला विनंती आहे. आणि त्या बाजूला यात्रा कमिटीकडून
ऋतिक खडके विरुद्ध आयुष मंडलकर मुरुड अशी कुस्ती लागते. चला मैदाना.
यात्रा कमिटीकडून तेजसचा सन्मान व्हायला लागला. असं प्रेम मिळवावं लागते. हा, टाळ्या वाजवा एकदा यात्रा कमिटीसाठी. खरंच कौतुक आहे. दादा राजे लोखंडे यांच्याकडून 100. हा, कोण राहिले? कुस्ती कुणाची बाकी राहिल्या ते पैलवान मैदानात चला. ज्या पैलवानांची कुस्ती बाकी राहिल्या ते मैदानात चला. बाळू बाबूराव लोखंडे यांच्याकडून तेजसला 100.
विक्रम कोकरे, कुस्ती चालू आहे, आपण मैदानात यायचंय.
सूर्या.